काल माजलगावचे माजी आमदार आर. टी. देशमुख यांचं अपघाती निधन झालं आणि त्यांचा अंत्यविधी जे आहे ते परळीतील सार्वजनिक स्मशानभूमी या ठिकाणी होणार असल्याच्या फेसबुक पोस्ट जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाल्या आणि सकाळच्या दरम्यान आपण त्या ठिकाणचे अपडेट्स दाखवलेत. मात्र त्यांचे आर. टी. देशमुख यांचे पुतणे माझ्यासोबत आहेत. कुठं अंत्यविधी पार पडणार?
त्यांचा अंत्यविधी राहत्या घराच्या, आमच्या घराच्या बाजूला आणि तहसील कार्यालयाच्या मागच्या साईडला तिथं अंत्यविधी पार पाडणार आहे. शासकीय इतमामध्ये उद्या सकाळी 28 तारीख 11 वाजता इथं अंत्यविधी पार पडेल.
खरं तर सोशल मीडियावरती पोस्ट व्हायरल झाल्या की जे सार्वजनिक स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी होणार आहे. हा निर्णय कधी बदलला?
हा निर्णय आता सकाळी बदलला, कारण की त्या ठिकाणी एवढे लोक सगळे थांबणं शक्य नव्हतं, म्हणून तो आम्ही निर्णय बदलला आणि इथं अंत्यविधी करायचा निर्णय घेतला आहे की खूप मोठ्या प्रमाणात लोक उद्या येतील आणि आजही सगळे अंत्यदर्शनासाठी लोक येत आहेत, त्यामुळे घराच्या बाजूला करायचं ठरवलेलं आहे.
या ठिकाणी जी साफसफाई चालू, पूर्ण किती एकरचा परिसर?
साधारणतः 2 एकरचा परिसर असेल, तर तिथेच आता शासकीय इतमामध्ये उद्या होईल अंत्यविधी.
पार्किंगची वगैरे व्यवस्थाच्या कुठं पार्किंग वगैरे ची सोय वगैरे का?
ते सगळं तहसील कार्यालयाची यंत्रणेमार्फत होत आहे, तर पार्किंगची काय व्यवस्था पार्क तहसीलच्या समोर होईल आणि बाकी शासकीय प्रोटोकॉलप्रमाणे ते व्यवस्था करतील.
खरं तर तुमच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय, तरी आम्ही तुमच्यासोबत चर्चा करतोय. ही कधी तुम्हाला माहिती समजली तुमच्या कुटुंबियांना हा अपघात झालाय म्हणून?
अपघात झाला असं आम्हाला कळलं, त्यांना हॉस्पिटलला घेऊन जात आहेत, त्याच्यात नंतर त्यांना थोडासा वेळ झाला तिथे पोचायला आणि ते ट्रीटमेंट होऊ शकली नाही वेळेवरती, औसा ते लातूर, म्हणून तिथं हॉस्पिटलला पोचल्यानंतर आम्हाला ती घटना झाली असे समजले.
ड्रायव्हर जे होते त्यांच्यासोबत काही चर्चा वगैरे झाली?
नाही, झाली त्यांच्यासोबत, ते त्याची ठीक आहे तब्येत. तर ते पाऊस अतिवृष्टीमुळे साचलेल्या पाण्यातून गाडी रस्त्याच्या खाली सटकली आणि तो अपघात झाला.
तुमची आणि त्यांची चर्चा ही कधी शेवटची चर्चा कधी झाली, बोलणं कधी झालं?
शेवटचं फोनवरच माझं त्यांचं 2 आठवड्याखाली फोनवरतीच बोलणं झालं होतं.
लातूरला जे निघाले होते त्यावेळेस मुक्कामी परळीमध्ये होते?
ते सकाळी सोलापूरला गेले होते आणि तिथलं काम करून परत परळीला येताना ती घटना घडली.
धन्यवाद. सूर्योदय न्यूज परिवार जे आहे ते पूर्ण या दुःखामध्ये सहभागी आहे आणि माजलगावचे माजी आमदार जे आहेत ते यांचा अंत्यविधी त्यांचं जे तहसील कार्यालयाच्या बाजूला जे त्यांचं निवासस्थान आहे याच ठिकाणी त्यांचा अंत्यविधी पार पडणार आहे. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुक पोस्ट व्हायरल झाल्या की जे सार्वजनिक स्मशानभूमी आहे परळीमधील त्या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी पार पडणार आहे. मात्र आता अर्ध्या तासापूर्वी हा निर्णय बदलला आहे देशमुख कुटुंबियांचा आणि घराच्या बाजूलाच हा जो पूर्ण हा परिसर आहे या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी पार पडणार आहे. पूर्ण हा परिसर जो आहे तो 2 एकरचा परिसर आहे असं या कुटुंबियांचं म्हणणं आहे आणि या दरम्यान त्यांच्यासोबत झालेली चर्चा मात्र सकाळी 6 ते 10 पर्यंत अंत्यदर्शनाची वेळ जी आहे ते देण्यात आलेली आहे अशी चर्चा देखील आपल्याला पाहायला मिळते. मंत्री पंकजा मुंडे या देखील सांत्वनपर भेटीदरम्यान या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांचे पुतणे यांच्यासोबत झालेली चर्चा उद्या 11च्या दरम्यान देशमुख यांना मुखाग्नी देण्यात येणार आहे आणि त्यांच्यावर प्रेम करणारा महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून वर्ग जे आहे ते उद्या परळीमध्ये या ठिकाणी दाखल होईल अशी शक्यता देखील वर्तवली जाते. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का, त्यांच्या आठवणींना कोण कोण उजाळा देतील नेते मंडळी, हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya Beed, Parli.